सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बारा ऑगस्टचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर प्रथमतः बारा ऑगस्ट बारा ऑगस्ट हा दिवस आंतरराष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. तर या दिवशी समाजातील तरुणांच्या विकासावर आणि संरक्षणावर लक्ष केंद्रित केले जाते. यासोबतच हा दिवस आंतरराष्ट्रीय हत्ती दिन म्हणूनही साजरा केला जातो. आता आपण बारा ऑगस्टला महत्त्वाच्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्यांची माहिती पाहणार आहोत. अठराशे एक्कावन्न आयझॅक सिंगर यांना शिवणाच्या मशीनचे पेटंट मिळाले. अठराशे त्र्याऐंशी शेवटचा वग्गा आफ्रिकन झेब्रा मरण पावला. एकोणावीसशे वीस शिवराम महादेव परांजपे यांनी स्वराज्य नावाचे साप्ताहिक सुरू केले. एकोणीसशे बावीस राम गणेश गडकरी यांच्या निधनानंतर जवळजवळ चार वर्षांनी त्यांनी लिहिलेल्या राजसन्यास नाटकाचा पहिला प्रयोग केला. एकोणावीसशे बेचाळीस चले जाव चळवळ, पुण्यातील अप्पा बळवंत चौकात रणगाडे आणून गोळीबार, दोन ठार सोळा जखमी. एकोणावीसशे अठ्ठेचाळीस लंडनमध्ये झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारताने हॉकीमध्ये सुवर्णपदक मिळवले. एकोणावीसशे पन्नास अमेरिकन युद्धकैद्यांना उत्तर कोरियन सैन्याने ठार मारले. एकोणावीसशे बावन्न मॉस्कोमध्ये तेरा ज्यू विद्वानांची हत्या. एकोणावीसशे त्रेपन्न पहिल्या थर्मोन्यूक्लिअर बॉम्बची चाचणी करण्यात आली. एकोणावीसशे साठ नासाच्या पहिल्या संचार उपग्रह इको वन एचे यशस्वी प्रक्षेपण झाले. एकोणावीसशे चौसष्ट वंशभेद केल्याबद्दल दक्षिण आफ्रिकेची ऑलिम्पिक स्पर्धांमधून हकालपट्टी झाली. एकोणावीसशे सत्याहत्तर श्रीलंकेत झालेल्या वांशिक दंगल दंगलामध्ये तीनशेहून अधिक तामिळ ठार झाले. एकोणीसशे एक्क्याऐंशी I B M कंपनीचा पहिला पर्सनल कॉम्प्युटर बाजारात आला. एकोणीसशे ब्याऐंशी परकीय कर्जाचे हप्ते चुकविता येत नसल्यामुळे मेक्सिकोने दिवाळे काढले. त्यामुळे दक्षिण अमेरिका व तिसऱ्या जगातील देशांमध्ये आर्थिक आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली. एकोणीसशे एकोणनव्वद कुसुमाग्रज यांच्या अध्यक्षतेखाली पहिली जागतिक मराठी परिषद मुंबई येथे सुरू झाली. एकोणावीसशे नव्वद दक्षिण डकोटामध्ये सू हेंड्रिकसन यांना सर्वात मोठा आणि सर्वात संपूर्ण टायरनॉसॉरस रेक्सचा हाडांचा सापळा सापडला. एकोणावीसशे पंच्याण्णव जागतिक मैदानी स्पर्धेत अमेरिकेच्या मायकल जॉन्सनने दोनशे मीटर आणि चारशे मीटर अशा दोन्ही धावण्याच्या शर्यतीत सुवर्णपदक मिळवले. अशी कामगिरी करणारा तो पहिलाच पुरुष धावपटू आहे. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव सचिन तेंडुलकर यांना राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार जाहीर. दोन हजार प्रसिद्ध पर्यावरणवादी कार्यकर्त्या मेधा पाटकर यांची गांधी सेवा पुरस्कारासाठी निवड. दोन हजार दोन बारा वर्ष सात महिने वयाच्या सर्गेई कार्जाकिन हा युक्रेनचा खेळाडू जगातील सर्वात लहान वयाचा बुद्धिबळातील ग्रँडमास्टर बनला. दोन हजार पाच श्रीलंकेचे परराष्ट्रमंत्री लक्ष्मण कादिरमनगार यांची तामिळनाडू अतिकार्या अतिरेक्यांनी हत्या केली. दोन हजार बावीस सलमान रश्दी, अँग्लो इंडियन लेखक, यांच्यावर चौटौका न्यूयॉर्क अमेरिकेत एका सार्वजनिक कार्यक्रमात हल्ला केला. एकोणीसशे चौदा पहिले महायुद्ध, युनायटेड किंगडमने ऑस्ट्रेलिया हंगेरीवर युद्ध घोषित केले. एकोणीसशे चौदा पहिले महायुद्ध, हॅलन उर्फ सिल्वर हेल्मेट्सची लढाई सुरू. एकोणावीसशे पासष्ट जोसेफ लिस्टर यांनी पहिली अँटीसेप्टिक शस्त्रक्रिया केली. सतराशे पं पासष्ट अलाहाबादचा तह, या करारामुळे भारतातील कंपनी राजवटीची सुरुवात झाली. चौदाशे ब्याण्णव ख्रिस्तोफर कोलंबस नवीन जगाच्या शोधात निघालेल्या पहिल्या प्रवासात कॅनरी बेटावर पोहोचले. आता आपण बारा ऑगस्टला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे एक ब्रिटिश उद्योगपती व कॅडबरीचे संस्थापक जॉन कॅडबरी यांचा जन्म. अठराशे साठ ॲडॉल्फ हिटलर यांची आई क्लारा हिटलर यांचा जन्म. अठराशे ऐंशी चरित्रकार, वाङ्मय विवेचक बाळकृष्ण गणेश खापर्डे यांचा जन्म. अठराशे एक्क्याऐंशी अमेरिकन चित्रपट अभिनेता, निर्माता व दिग्दर्शक सेसिल डी मिल यांचा जन्म. अठराशे सत्त्याऐंशी नोबेल पारितोषिक विजेता ऑस्ट्रियन भौतिकशास्त्रज्ञ आर्विन श्रॉडिंगर यांचा जन्म. अठराशे ब्याण्णव भारतीय गणितज्ञ व ग्रंथालयशास्त्रज्ञ एस आर रंगनाथन यांचा जन्म. एकोणावीसशे सहा लेफ्टनंट जनरल शंकरराव पांडुरंगराव तथा एस पी पी थोरात यांचे निधन. एकोणावीसशे दहा सिंगापूरचे पहिले अध्यक्ष युसुफ बिन इशक यांचा जन्म. एकोणावीसशे एकोणावीस भारतीय अवकाश संशोधक कार्यक्रमाचे शिल्पकार डॉक्टर विक्रम साराभाई यांचा जन्म. एकोणावीसशे चोवीस पाकिस्तानचे सहावे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद झिया उल हक यांचा जन्म.
एकोणावीसशे पंचवीस गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्सचे सहसंस्थापक नॉरिस मॅकविहिर यांचा जन्म. एकोणावीसशे पंचवीस ग्रीनिच वर्ल्ड रेकॉर्ड्सचे सहसंस्थापक रॉस मॅकवाहिर्टर यांचा जन्म. एकोणावीसशे सव्वीस गणेश मूर्तिकार आणि शिल्पकार बी आर तथा आप्पासाहेब खेडकर यांचा जन्म. एकोणावीसशे अठ्ठेचाळीस कवी, समीक्षक व अनुवादक फकीरा मुंजाजी तथा फ मो शिंदे यांचा जन्म. अठराशे सहासष्ट स्पॅनिश नाटककार, नोबेल पुरस्कार झॅसिंटो बेनाव्हेंटे यांचा जन्म. अठराशे बावन्न अमेरिकन पुजारी आणि नाईट्स ऑफ कोलंबसचे संस्थापक मायकेल जे मॅकगिव्हनी यांचा जन्म. सतरा बासष्ट युनायटेड किंगडमचे जॉर्ज जॉर्ज चौथा यांचा जन्म. पंधराशे एक्कावन्न डॉटर्स ऑफ चॅरिटीचे सहसंस्थापक लुईस डी मॉरिलॅक यांचा जन्म. आता आपण बारा ऑगस्टला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. एकोणावीसशे चौसष्ट दुसऱ्या महायुद्धातील गुप्तहेर, लेखक, पत्रकार आणि जेम्स बॉन्डचे जनक इयान फ्लेमिंग यांचे निधन. एकोणावीसशे अडुसष्ट नामवंत वक्ते आणि विद्वान साहित्याचार्य बाळशास्त्री व्यंकटेश हरदास यांचे निधन. एकोणीसशे त्र्याहत्तर गोव्याचे पहिले मुख्यमंत्री, महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाचे संस्थापक उद्योगपती दयानंद बाळकृष्ण उर्फ भाऊसाहेब बांदोडकर यांचे निधन. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी कवी, समीक्षक व अनुवादक आनंदीबाई जयवंत यांचे निधन. दोन हजार पाच श्रीलंकेचे परराष्ट्रमंत्री, मुत्सद्दी, वकील व तामिळ नेते लक्ष्मण कादिरमगार यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय ब्रिटिश बँकर ड्यूश बँकेचे सहमुख्य कार्यकारी अधिकारी अंशु जैन यांचे निधन. दोन हजार बारा पोलिश अमेरिकन चित्रकार कुबट स्कूलचे संस्थापक जो कुबट यांचे निधन. एकोणीसशे चौदा आयरिश अभियंते एच एम एस हॉलंडचे रचनाकार जॉन फिलिप हॉलंड यांचे निधन. अठराशे एकसष्ट अमेरिकन संशोधक आणि व्यापारी रेमिंग्टन आर्म्स कंपनीचे संस्थापक एलिफलेट रेमिंग्टन यांचे निधन. चौदाशे चोवीस मिंग साम्राज्याचे सम्राट योंगले यांचे निधन. बाराशे पंच्याण्णव हंगेरी देशाचे राजा चार्ल्स मार्टेल यांचे निधन. एकोणावीसशे एकसष्ट दक्षिण तांग देशाचे सम्राट युआन झोंग यांचे निधन. अठराशे पंच्याहत्तर पवित्र रोमन सम्राट लुई दुसरा यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बारा ऑगस्टचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.